लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी शेंडा पार्क येथे कुष्ठरोगी बांधवांच्या, जे कुष्ठरोगी बांधव समाजापासून, घरच्यापासून वंचित असतात, त्यांना या राजानं जगातलं नाही देशातलं पहिलं उदाहरण 561 एकर जागा दिली. ही जागा दिल्यानंतर काही जागा कृषी महाविद्यालयानं घेतली, 10 एकर जागा काही खाजगी लोकांनी बळकवली. त्याच्यानंतर ही जागा मान्य जिल्हाधिकाऱ्यानं पूर्वी दिली, त्यांच्याविरुद्ध मग मी कुष्ठरोगी बांधवाला घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धरणे आंदोलन केलं, उपोषण केलं, शेंडा पार्कमध्ये धरणे आंदोलन उपोषण केलं आणि त्यानंतर ही जागा असं खाजगी लोक बळकवायला लागले म्हणून मी कुष्ठरोगी बांधवांना घेऊन मुंबई हायकोर्ट येथे जनहित याचिका दाखल केली आणि तिथं सांगितले की मेडिकल कॉलेज होऊ दे, सर्व शासकीय कार्यालय होऊ देत. त्यामुळं त्या जागेमध्ये आज भव्य आणि मोठ्या स्वरूपामध्ये शासनाची कार्यालय व्हायला लागली आहेत. मेडिकल कॉलेज झालं, ग्रंथालय झालं, त्याच्यानंतर वसतिगृह झालं, 45 कार्यालय त्या ठिकाणी येत आहेत. तर हे छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या नावावर हे सगळे सातबारा होते, त्यामुळं शेंडा पार्क हे नाव रद्द करून राजश्री श्री छत्रपती शाहू महाराज पार्क असं याचं नामकरण करावं म्हणून मी माननीय प्रशासक दिलेला आहे आणि त्यांनी हा ठराव, प्रशासक आहे त्यांना ठराव करायचा अधिकार आहे, त्यांनी तो ठराव करून शासनाच्या मंजुरीसाठी पाठवावा अशी आज मी त्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. याच्याप्रती माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय येथेही दिलेलं आहेत आणि लवकरात लवकर, कारण सुवर्ण महोत्सवी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती उत्सव व्हायला लागलेला आहे, त्यामुळं राजश्री श्री छत्रपती शाहू महाराज पार्क हे शेंडा पार्क रद्द करून हे करावं असं या त्यांना मी लेखी निवेदन दिलेलं आहे.